हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, मार्केट अँड मच मोर आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी जबरदस्त असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील रविवार पेठेमध्ये असलेल्या दीपचंद मार्केट या शॉपमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला होलसेल दरामध्ये rakhi मेकिंगचं साहित्य असेल, ज्वेलरी मेकिंगचं साहित्य असेल, नथ मेकिंगचं साहित्य असेल, हे सगळं तुम्हाला अगदी रिझनेबल प्राईजमध्ये, होलसेल प्राईजमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीचं साहित्य खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या मार्केटला येण्यासाठी दोन रस्ते आहेत. पहिला कासटपासून, दुसरा रस्ता आहे पुरोहित स्वीट्स. सगळ्या प्रकारचं रॉ मटेरियल दाखवण्यासाठी आपल्यासोबत इथले दादा आहेत, जे पुढील व्हरायटी आपल्याला दाखवणार आहेत. नमस्कार दादा, आमच्या ऑडियन्ससाठी आज काय नवीन घेऊन आलात?
नमस्कार, दीपचंद मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला rakhi मेकिंग मटेरियलचं सगळं काही साहित्य दाखवणार आहे, जे की आमच्या दुकानात रॉ मटेरियलचं सगळं काही साहित्य मिळतं.
बरं.
त्यात मंगळसूत्र झालं, नथ मेकिंगचं झालं, तर या तुम्हाला सर्व काही जे व्हरायटी आहे ते मी तुम्हाला दाखवतो. पण आता सध्या राखीचं हे जास्त चालू आहे. आता पुढं रक्षाबंधन येणार आहे, तर त्यानुसार आहे ना, त्याकरता मी तुम्हाला आधी आहे ना राखीचं सगळं मटेरियल दाखवतो की त्यात काय काय वस्तू लागतात.
तर rakhi मेकिंगमध्ये काय दाखवताय तुम्ही?
तर rakhi मेकिंगमध्ये आता हे सध्या बघा चार्म्समध्ये प्रकार आहे, जसं की आता ओम आहे, त्यानंतर ना वीरा आहे, वीरा आहे, त्यानंतर न जय श्रीराम, हे असे असे हां, हे सगळे पॅन्डन्स आहे जे राखीमध्ये वापरले जातात.
ओके. हे सगळे नवीन आहेत. ओके, फार सुंदर सुंदर आहेत, बघू शकता.
क्वालिटी एकदम बेस्ट तुम्हाला मिळेल. आणि ह्यात पण आहे ना मॅडम, हे बघा, ह्यात तुम्हाला स्टोनमध्ये मिळेल, राखीमधले स्टोनचे व्हरायटी आहे, मोतीचे व्हरायटी आहे, नवीन जे प्रकार आले त्याची व्हरायटी आहे.
आणि क्वांटिटी आहे. ओके. ओके, याच्यात पण कलर आहेत वेगवेगळे.
आणि हो, यात पण खूप कलर आहे, प्रत्येकात तुम्हाला कलर मिळेल.
ओके ओके, कलर डिझाईन भरपूर वेगवेगळे आहेत आणि ओके.
हां, भरपूर. आणि असे किड्समध्ये पण आहे, आणि किड्समध्ये पण तुम्हाला आहे ना 5-6 व्हरायटी असे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला बघायला मिळेल.
ओके, आणि क्वांटिटी भरपूर आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता, बॉक्सच्या बॉक्स भरलेले आहेत.
हो, क्वांटिटी
आता जर होलसेलमध्ये क्वांटिटीमध्ये जर कुणाला माल परचेस करायचा असेल तर तुमच्याकडे अवेलेबल कधी होतो मग?
तो जो आहे एप्रिलच्या सुमारास, एप्रिल मे तेव्हापासून स्टार्ट होतो.
ओके. ओके.
कारण की कसं आहे, जे पण कस्टमर आहे ते rakhi बनवून मग ते बनवणार कधी आणि विकणार कधी, तर त्याकरता आहे ना ज्यांना जर होलसेलमध्ये पाहिजे असेल तर त्यांनी एप्रिल मेच्या महिन्यामध्ये
हं, हं. हं, हं. ओके. हं, हं. ओके. ज्यांना रेडी स्टॉक करायचे विकण्यासाठी त्यांनी तुमच्याकडे एप्रिल मे मध्ये येऊ शकतात.
साठी येऊ शकतात,
त्यांच्यासाठी माल मिळून जाईल आणि क्वांटिटीमध्ये मिळेल.
भरपूर क्वांटिटीमध्ये मिळून जाईल.
ओके. नक्की.
मग त्याच्या पुढं बघा, हे अशा प्रकारचे दोरे वेगवेगळे कलरचे येतात, हेही आहे ना राखीला वापरले जातात.
हं. ओके. रेशमी धागे आहेत हे.
हां हां कॉटन.
रेशमचे धागे आहेत आणि याच्यामध्ये भरपूर कलर्स वेगवेगळे तुम्हाला बघायला मिळतील.
आणि
मल्टी कलरमध्ये पण असतील. पुढे काय मिळेल मग?
आणि हे त्यासाठी हे साहित्य आहे, कटर आहे, पक्कड आहे, जेणेकरून आहे ना तुम्ही त्याला कट करू शकता, व्यवस्थित पॅक करू शकता.
हं, हं. ओके. हं, हं. हं, हं.
अशा प्रकारचे कटरही आणि
ओके. म्हणजे पॅकिंगचं पण साहित्य येतं आपल्याकडे.
पॅकिंगचं पण साहित्य आहे. तुम्हाला आता मी पॅकिंगचं पण दाखवतो. तर हे बघा मॅडम, हे कार्ड्स पण आहे, जे की rakhi पॅकिंग, rakhi तयार झाल्यावर पॅकिंग करायला ते सोयीस्कर पडतं.
अच्छा. कार्ड्स पॅकिंग आहे. ओके. हं, हं. अच्छा, YouTubeच्या राखीसाठी आणि लहान मुलांच्या किड्स राखीचं पण पॅकिंग आहे अशा प्रकारचं.
हो, किट्सचं पण आहे, किट्स आहे.
तर अशा ह्या सगळ्या काय वेगवेगळ्या डिझाईन आहे का मग आपल्याकडे?
हा, हे यात खूप व्हरायटी आहे कार्ड्समध्ये.
हं, हं, हं. आणि हे कशासाठी वापरतात मग?
हे जम्परिंग आहे, हे अटॅच करण्यासाठी.
हं, हं.
जसं rakhi जे आता मी तुम्हाला एक सॅम्पल ज्याने करता दाखवतो की तुम्हाला ते इझी जाईल की कशा प्रकारचे आहे ना हे राख्या कशा तयार करायच्या.
ओके. हं, हं, हं. अच्छा.
आणि इझी आहे, काय हार्ड नाही आहे.
हं.
तुमची rakhi आहे ना 2-5 मिनिटात लगेच तयार होते.
हं, हं, हं.
ही जम्परिंग आहे, हे किट्सचं आहे, ही अशी कडी असते, ह्याला फक्त ह्याला आहे ना यात असं जॉईंट करायचं.
ओके. हं. ओके. झाली rakhi तयार.
हां, इझिली. आणि तुम्हाला अजून एक rakhi दाखवतो, तेही तुम्हाला खूप इझी जाईल.
हं. एका मिनिटात rakhi तयार होते.
एका मिनिटात तुमच्या देखा, तुमच्या बघा, तुमच्या समोरच मी करतोय, हे बघा लगेच दाखवतो तुम्हाला.
हं, हं, हं. ओके. मग आता ही मार्केटला वगैरे कितीला विकली जाते?
आता हे कसं आहे हे बघा, घेण्यानुसार.
हं. एका मिनिटात rakhi तयार झाली.
हां, आणि ते पण ॲडजस्टेबल, पाहिजे तसं ॲडजस्ट करू शकता.
तुम्ही इथे बघू शकताय. वॉव! मस्त. हं, हं, हं. लहान मुलांच्या हातानुसार आपण ॲडजस्ट करू शकतो.
हां,
काय विक्री होते मग याची मार्केटमध्ये?
जसं तो सेल करण्यावर आहे.
अच्छा.
हां, हां, एरिया वाईज आहे आणि कस्टमर वाईज तुम्ही सेल करू शकता.
एरिया वाईज, कस्टमर बघून. ओके. On demand.
50 रुपये, 60 रुपये, जसं तुम्हाला पाहिजे. आणि अजून एक दोऱ्याचा पण प्रकार दाखवतो.
हं.
आता ही एक अशी rakhi आहे, ट्रेडिशनल rakhi, हे पण तुम्ही इझिली करू शकता, ह्याला काही हार्ड नाही आहे.
हं, हं, हं. ओके.
हा दोरा घेतला, 2 मिनिटाचं काम,
अगदी 1-2 मिनिटाचं काम आहे. याच्यासाठी काही क्लासेस वगैरे करायची गरज नाही.
काही गरज नाही, एकदम इझी आहे.
हं, हं.
घरी बसल्या बसल्या कोणीही करू शकतो.
अच्छा.
हां,
हं, हं. भरपूर परवडत असेल ना याच्यामध्ये?
खूप. आणि ही स्वस्त पण जाते तुम्हाला rakhi.
हं, हं.
आता ह्या चार्म्समध्ये कसं असतं मॅडम, 5 रुपयापासनं पण आहे, जे नाही करताय ना तुम्ही 5-10 रुपये सेलिंग करू शकता ह्या rakhi.
हं. हं.
आणि त्यात व्हरायटी पण आहे की 100 रुपयेपर्यंतची पण rakhi तुम्ही सेल करू शकता.
ओके.
म्हणजे लो, मीडियम, हाय सगळ्याच रेंजचं मटेरियल आहे आपल्याकडे.
सगळे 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 तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला हेही दाखवतो, एकदम इझी आहे, काय हार्ड नाही. ही बघा आता ही rakhi बघा.
हे बघू शकताय तुम्ही, एका मिनिटात rakhi तयार झालेली आहे आणि अशा राख्या तुम्ही दिवसाला 100, 200, 500 पीस देखील बनवू शकता. खूप सुंदर तुमच्या फॅमिलीसोबत बसून ह्या सगळ्या व्हरायटी तुम्ही तयार करू शकता आणि छान असा बिझनेस तुम्ही करू शकता. सुंदर व्हरायटी आहेत आणि इथे जर बघितलं तर याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन आहेत आणि ह्या सगळ्या नवनवीन डिझाईन आहेत. सगळं हे ट्रेंडिंग डिझाईन आलेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत जे तुम्हाला दीपचंद मार्केटमध्ये बघायला मिळेल.
तर हे बघा, ही rakhi तुमची पूर्ण तयार झाली पॅकिंग सहित एका मिनिटात, ते पण एवढं इझी आहे रॉ मटेरियल, ज्यानेकरता तुम्हाला आहे ना एकदम इझी जातं हे.
ओके, एका मिनिटात. राईट.
हां, कमी दरात वगैरे तुम्ही
3-4 पट रेट लावून आपण याची विक्री करू शकतो.
विक्री करू शकता.
तर तुम्ही rakhi मेकिंग material तर दाखवलं आहात, जे पुण्याच्या बाहेर आपले जे ऑडियन्स आहेत त्यांच्यासाठी काय ऑनलाईन फॅसिलिटी देता का तुम्ही?
हो हो, देतो ना. आपल्याकडं ऑनलाईन सुविधासुद्धा आहे, जेणेकरता जे समजा पुण्याबाहेर राहत असतील तर त्यांना व्हिडिओ कॉलवर पण आपण ऑनलाईन सुविधा आपल्याकडं पूर्ण अवेलेबल आहे.
ओके. ओके, बाकी डिटेल माहिती तर आपण कॉल करून तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.
तर
आता बघा, तुम्ही राखीचे रॉ मटेरियल बघितले, आता हे नेकलेस वगैरेचे जे रॉ मटेरियल आहे ते पण बघून घ्या.
बरोबर. अच्छा, म्हणजे ज्वेलरी मेकिंगचं पण सगळं मटेरियल आहे आपल्याकडे.
ज्वेलरी, हो, ज्वेलरी मेकिंगचे पण सगळेच आहे.
वाव. हे काय पेंडंट आहेत का मग?
हे पेंडन आहे.
ओके, पेंडंटमध्ये तुम्ही बघू शकता फार सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. सगळं हे ट्रेंडिंग कलेक्शन आहे आणि अगदी होलसेलमध्ये आपल्याला या ठिकाणी दीपचंद मार्केटमध्ये बघायला मिळेल. हे सगळं रॉ मटेरियल, मग हे किलोवर घ्यायचे का नगावर असतं?
हे नगावर तर खूप महाग पडेल, तसं तर किलोवर घेतले की खूप स्वस्त आहे हे.
ओके. ओके, तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे क्वांटिटीमध्ये तर तुम्ही किलोवर घेऊ शकता आणि तुम्हाला 1-2 पीस पाहिजे तर तुम्ही रिटेल सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. रिटेल पण मिळतं आपल्याकडे.
घेऊ शकता. हो, भेट भरपूर व्हरायटी आहे.
अच्छा,
हे बघा, सिल्वरमध्ये पण पेंडन वगैरे आहे.
ओके, हे सगळं सिल्वर ज्वेलरीचं तुम्ही बघू शकता रॉ मटेरियल आहे आणि अगदी स्वस्तामध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, व्हरायटी आहे, जे ट्रेंडिंग ज्वेलरी मार्केटमध्ये आलेली आहे ती सगळी हँडमेड ज्वेलरीचं सगळं साहित्य तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळणार आहे. बघू शकता, सुंदर व्हरायटी आहे.
अजून पण आहे, भरपूर व्हरायटी आहे.
याच्यामध्ये आणखी किती डिझाईन आहे तरी आपल्याकडे?
तरी पण असे नाही सांगू शकत नाही तर 1000 एक व्हरायटी तर नुसतं पेंडनमध्ये आहे.
मार्केटमध्ये रोज नवीन काहीतरी येतं, ते सगळं आपल्याकडे मिळतं.
हर हप्ता, हर पाचवे दिन, 10वे दिन येतं ते नवीन.
ओके, हे बघू शकताय, फार सुंदर डिझाईन आहे. हे राधाकृष्णाचं तर खूप चालतं लेडीजमध्ये, खूप क्रेज आहे अशा प्रकारच्या डिझाईनचं. बघू शकताय, मस्त.
ह्याच्यात लागणारा बीट्स वगैरे, कॅप वगैरे ते पण सगळे वेगवेगळे आहे, ते पण दाखवतो. आणि हे असे झुमके पण आहे,
ओके, हे इयरिंग्स, ओके, झुमक्याचं रॉ मटेरियल आहे.
इयरिंग बनवण्यासाठी झुमके.
याच्यामध्ये साईज बघू शकताय.
हे झुमका मेकिंगचं रॉ मटेरियल आहे. याच्यामध्ये साईज लहान मोठ्या आहेत, डिझाईन वेगवेगळ्या तुम्हाला बघायला मिळतील. सगळं ट्रेंडिंग कलेक्शन आहे आणि जे की तुम्हाला पुण्यातील सगळ्यात मोठ्या शॉपमध्ये, सुप्रसिद्ध शॉपमध्ये दीपचंद market, first floor, Ramsukh market या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
सगळे टोटली रॉ मटेरियल.
हे बघू शकताय. तुम्हाला जर असं काही व्हरायटी पाहिजे असतील तर नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. क्वांटिटीमध्ये तुम्हाला पर्सनल यूजसाठी पाहिजे तर तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता.
आणि ह्याच्यामध्ये कलर वगैरे मध्ये बीट्स पाहिजे तर कलरमध्ये पण आहे.
अच्छा, हे बीड्स वापरतात ज्वेलरी मेकिंगमध्ये.
हे बीट्स वापरतात ते हे ह्या मटेरियलमध्ये.
ओके, हे कसे असतात मग, काय रेटपासून स्टार्ट होतात?
ह्याच्यात तर कमीपासून हे आहे, हे 6 mm आहे, 8 mm आहे, 10 mm आहे.
अच्छा.
मग ह्याच्यात नाही, हे लाईनवर असतात, एक एक माळा.
हे पण किलोवर घ्यायचे आपल्याला? अच्छा, एक एक माळवर. ओके. काय स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये?
हे माळेवर 30 रुपये पासून आहे, 25 रुपये पासून आहे.
ओके. खूप साऱ्या व्हरायटी आहेत, तुम्ही इथे बघू शकता. बीड्समध्ये, अशा प्रकारच्या माळांमध्ये क्रिस्टल आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत ज्या मार्केटमध्ये नवनवीन येतात, त्या सगळ्या व्हरायटी तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्ही ज्वेलरी मेकिंगचे क्लासेस वगैरे घेत असाल आणि तुम्हाला होलसेलमध्ये माल परचेस करायचे तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, बघू शकताय. खूप सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला मुंबई, सुरत कुठेही जायची गरज नाही. दीपचंद मार्केटमध्ये आलात की अंडर वन रूफ तुम्हाला ज्वेलरी मेकिंगचं सगळं रॉ मटेरियल या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
आणि ह्याच्यातले लूज पण पाहिजे असेल तर लूजमध्ये पण पाहिजे असेल तर हा पण आहे.
ओके. अच्छा, हे काय वजनावर घ्यायचं?
हे वजनावर ग्राम.
आणि मला नाही वाटत की पुण्यामध्ये दीपचंद मार्केटसारखं असं ज्वेलरी मेकिंग रॉ मटेरियल मिळणारं दुकान दुसरं कोणतं आहे. तर एकमेव दुकान आहे ज्या ठिकाणी तुम्हाला ज्वेलरी मेकिंगचं raw material under one roof या ठिकाणी होलसेल दरामध्ये खरेदी करता येईल.
मोतीमध्ये पण लूज भेटेल, हे पण किलोवर.
अच्छा, हे पण किलोवर घ्यायचंय. वाव, खूप सुंदर आहेत. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय कसल्या भारी भारी डिझाईन आहेत. साईजमध्ये लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला हे सगळं मटेरियल या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. जबरदस्त कलेक्शन आहे.
आता हे बघा, हे फॅब्रिक ज्वेलरीचे सगळे मटेरियल.
अच्छा, फॅब्रिक ज्वेलरी म्हणजे काय असतं हे?
हे फॅब्रिकचे हे MDF cutout आहे, ह्याच्यावरती ते कुंदन वगैरे लावतात.
ओके.
आणि हे माझ्याकडे हे जे पॅन्डन वगैरे आहे ना, त्याच्यावरती हे चिटकून बनवतात ते कानातले ज्वेलरी मेकिंग.
हां हां. अच्छा, म्हणजे जे ज्वेलरी मेकिंग करतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात.
हां,
तर मला वाटतं हे महालक्ष्मीचं आपण बनवतो पेंडंट, ते याच मटेरियलपासून बनवतो.
हो हो. आता ह्याचे ना
मस्त.
हे कॉटन बॉल, हे कॉटन बॉल आहे, हे कॉटन बॉल पण लागतात.
वाव. हे बॉल्स आहेत.
हां,
ओके, कलर्स वेगवेगळे आहेत.
हो, कलर भरपूर आहे.
म्हणजे फॅब्रिक ज्वेलरीचं सगळं साहित्य आहे.
हो, सगळे साहित्य आहे.
आणि सध्या फॅब्रिक ज्वेलरी मार्केटमध्ये खूप ट्रेंड करते.
खूप ग्रेट ट्रेंड आहे.
एक्झिबिशनमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला खूप कॉस्टली त्या ठिकाणी खरेदी करता येते. मात्र तुम्हाला जर जमत असेल ज्वेलरी मेकिंग तर तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला असं रॉ मटेरियल मिळेल आणि स्वस्तामध्ये तुमची ज्वेलरी तयार होईल.
आता हे बघा, हे फॅब्रिक ज्वेलरीमध्ये लागणारे हे गोंडे.
अच्छा, हे गोंडे लावून फॅब्रिक ज्वेलरीचे ते पेंडंट आपण तयार करून लावू शकतो.
हो हो, तसं तयार करू शकता.
ओके.
आणि ह्याच्यात माझ्याकडे भरपूर कलर आहे.
ओके, हे सगळे कलर्स आहेत आणि पॅटर्न पण वेगवेगळे आहेत, तुम्ही बघू शकताय.
हो, पॅटर्न पण वेगवेगळे आहे,
पॅटर्न वेगवेगळे, कलर वेगवेगळे, डिझाईन वेगवेगळे आणि हे क्वांटिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
डिझाईन वेगवेगळे आहे.
इथे बघू शकता.
हा पण एक नवीन गोंडा आहे, हे वेगळेच येते.
वाव, हे वेगळंच दिसतंय काहीतरी. सध्या खूप ट्रेंड आहे फॅब्रिक ज्वेलरीचं.
ऑफिस वेअरसाठी किंवा तुम्ही कॉटनच्या साड्यांवरती अशा प्रकारची ज्वेलरी खूप सध्या ट्रेंडमध्ये आहे.
हा तर जास्त चालतात कॉटनच्या साड्या वगैरे ते.
तर अशा प्रकारचं मटेरियल खरेदी करण्यासाठी तुम्हाला यायचे पुण्यातील रविवार पेठेमध्ये असलेल्या दीपचंद मार्केट या शॉपमध्ये. तुम्हाला असं फॅब्रिक ज्वेलरीचं सगळं मटेरियल अगदी होलसेल दरामध्ये खरेदी करता येणार आहे.
हे बघा, आता हे पण आहे माझ्याकडे. हे लेदर कॉर्ड वगैरे पण लागतात हे नेकलेसमध्ये आणि फॅब्रिक ज्वेलरीमध्ये. ह्याच्यात कलर आहे भरपूर, कलर भरपूर आहे. आणि हे गेअर वायर पण लागतात, गेअर वायर आहे, गेअर वायर तर लागतात त्याचे ह्याच्यात ह्या मटेरियलमध्ये. हे बघा, हे एवढे सारे भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. बघा इथे भरपूर व्हरायटी वरतीपर्यंत लावलेले आहे याचं. बघा इथे आता हे बघा, हे जे बीट्स वगैरे आहे ना, जे ब्रेसलेट बनवतात ना हे बीट्समध्ये, ते जे लागणार आहे हे सगळे चार्म्स आहे. हे बघा, चार्म्समध्ये व्हरायटी आहे. बघा खूप सारे व्हरायटी आहे ह्याच्यात. कार्टून्स आहे, छोटे छोटे चार्म्स आहे, बॉटल आहे, खूप सारी व्हरायटीमध्ये आहे. अजून पण आहे भरपूर व्हरायटी.
rakhi मटेरियल झालं, आता त्याचसोबत तुम्हाला नथ मेकिंग मटेरियलचं पण सगळं साहित्य दाखवतो. ज्यात नथीला लागणारे हे तार आहे, रॅपिंग तार आहे, मोर कुंदन डब्बी आहे, त्यानंतर चांद आहे, कमळ आहे, लोटस, त्यात असे वेगवेगळे प्रकारचे घुंगरू आहे जे नथ मेकिंगला वापरले जातं. त्यासोबत असे छान छान स्टोन पण तुम्हाला बघायला मिळेल. त्यात व्हाईट स्टोन आहे, एडी स्टोन, हा एडी स्टोनचे पण खूप प्रकार बघायला मिळेल. आणि नथमध्ये पण आहे ना, ह्या मटेरियलमध्ये पण खूप प्रकार आहे, त्याकरता तुम्हाला शॉपवर व्हिजिट करावं लागेल. ह्यात भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल नथ मेकिंगमध्ये पण.
आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर मग?
तर ऑनलाईन पण सुविधा आहे.
ओके, आउट ऑफ पुणे जे राहतात त्यांच्यासाठी.
हां, हां, ती फक्त सुविधा आहे ना पुण्याबाहेर जे राहतात आणि जे पुण्यातल्या पुण्यात आहे ना, त्यांनी जर इथं येऊन व्हिजिट केलं ना, त्यांना खूप काही व्हरायटी बघायला मिळेल. हे तर कसं व्हिडिओनुसार थोडंफार बघायला मिळतं आहे आणि ह्यात पण खूप व्हरायटी तुम्हाला खूप खूप काही आहे.
बरोबर, राईट.
हां, जेणेकरता रजवाडी मंगळसूत्र आणि विक्टोरियन मंगळसूत्र जे आता ट्रेंडिंगमध्ये आहे तोही प्रकार आपल्याकडं, त्याचं पण मटेरियल सगळं तुम्हाला मिळून जाईल.
हो,
हे बघा, हे असे विक्टोरियन वाटी आहे, ह्यात वेगवेगळे प्रकारचे.
ओके.
ही एक विक्टोरियन वाटी आहे.
वाव, मस्त.
हां
ह्याला इयरिंग्स नाही आहेत.
हां ना, ह्याला इयरिंग्स नाही, कशाला इयरिंग्स आहे कशाला नाही आहे. आणि हे बघा, हे रजवाडी, हे हां, ह्यात पण बघा तुम्ही बघू शकता, ह्यात पण खूप छान व्हरायटी आहे.
अच्छा, हो. आणि अगदी सोन्यासारखी त्याला ही आहे.
हा पूर्ण हे टोटल आहे ना रजवाडी, त्याला लागणारे साहित्य पण दाखवतो. हे असे कॅप्स आहे, हे पोत येते.
अच्छा.
त्यानंतर हा असा प्रकारचा झुमका पण असतो, हा जो झुमका हा पण वापरला जातो.
बर, म्हणजे मंगळसूत्र मेकिंगचं सगळं रॉ मटेरियल आहे आपल्याकडे.
हा मंगळसूत्र मेकिंगचं तुम्हाला रजवाडी mangalsutra making, Victorian mangalsutra making, normal mangalsutra making, त्याचं सगळ्याचं साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरोबर आहे. इथे बघू शकता, ही एक चेन आहे. ही फक्त एक चेन तुम्ही याला ॲड केली, याला असं ॲड केली तर पूर्ण तुमचं एक मंगळसूत्र तयार होतं. तुम्ही स्वतः सुद्धा तुमच्यासाठी बनवू शकता, सिंगल पीस मिळू शकता आणि तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे तर होलसेलमध्ये क्वांटिटीमध्ये पण या ठिकाणी माल तुम्हाला परचेस करता येईल.
हे बघा, हे अशा प्रकारचे रजवाडी पट्टी पण आहे.
जे की तुम्हाला जर मंगळसूत्र आहे ना इझिली स्टार्ट पण तुम्ही इझिली मंगळसूत्र तयार करू शकता.
हं, हं. वॉव!
यात तुम्हाला आहे ना एक रुपयाचा त्रास नाही.
मस्त. हं, हं. स्वतःही बनवू शकतो आपण याच्यासाठी काही वेगळं.
तुम्ही स्वतः हाताने, कोणाची काही गरज नाही.
हो. हं, हं.
आणि ही जर तुम्हाला आहे ना मंगळसूत्र तयार करायचं असेल ना तर ह्यासाठी वाटी आणि हे इझिली होऊन जातं, जे तुम्ही स्वतःही करू शकता.
हं. बरोबर.
तुम्हाला एक मी प्रकार करून दाखवतो, एक वाटी ना बनवून दाखवतो,
हं, हं, हं. म्हणजे कुठल्या शिकण्याची पण गरज नाहीये ज्वेलरी
शिकण्याची काही गरज नाही. हे बघा एकदम इझी आहे. ह्या कडीतनं हे पास केलं, हे याला अटॅच करायचं, नुसतं अटॅच करा.
वाह! हं. हं.
एक सेकंड हा तुम्हाला दाखवतो.
पॉज आहे.
काय होतंय, जम्परिंग चुकीची झाली. ही एक कडी. आता हे बघा तुम्ही मॅडम,
असा असा हाता रोड आहे त्याला तुमच्या.
हे बघा, हे तुमचे रजवाडी मंगळसूत्र तयार एका मिनिटात.
तयार. एका मिनिटात. एका मिनिटात पण नाही, अर्ध्या मिनिटात तयार झालंय.
हां, अर्धा मिनिटात जस्ट फक्त तुम्हाला जॉईन करायचं आहे.
अर्धा मिनिटामध्ये. राईट.
आता हे रजवाडी मंगळसूत्र बघा, तुम्ही बघा आणि सांगा.
हं. नाही तर असं प्रीमियम क्वालिटीचं आपल्याला मंगळसूत्र मेकिंगचं मटेरियल आपल्याला या शॉपमध्ये बघायला मिळणार आहे.
आणि कसं आहे मॅडम, आता हे रजवाडी जे मंगळसूत्र आहे ह्यात तुम्हाला मी थोडे दाखवलं, ह्यात पण खूप व्हरायटी आहे.
हं. हं.
त्याने करताय ना कसं आहे की ह्यात स्टोनवाले पण आहे, रोज स्टोनचे पण आहे, रजवाडी पण आहे, विक्टोरियन पण आहे.
हं, हं.
हां, त्याकरता कसं आहे कस्टमरला आहे ना शॉपवर व्हिजिट करावं लागेल की ह्यात खूप प्रकार जे बघते ज्यानेकरता ते बघू शकतात.
Right, right, right. आता आता हे सध्या ट्रेंडमध्ये आहे. तुम्हाला दुकानात आलात तर सध्या हे बघायला मिळेल.
विक्टोरियन,
तुम्ही 8 दिवसांना आलात तर वेगळी व्हरायटी बघायला मिळेल. 8-8 दिवसाला ट्रेंड नवीन येतं, ते सगळं ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला या दुकानामध्ये बघायला मिळेल.
हां, रजवाडी मंगळसूत्रासाठी ह्या अशा वाट्यांना लागणारे ह्या अशा प्रकारचे मणी पण आहे जे की तुम्ही बघू शकता.
हं.
हे बघा, हे अशा प्रकारचे मणी आहे, हे नवीन प्रकारचे, हे स्टोनचे पण आहे मॅडम, अशात पण.
अच्छा.
आणि ह्या स्टोनमध्ये पण तुम्हाला प्रकार मिळेल, या मणीमध्ये पण भरपूर प्रकार बघायला मिळेल.
हो. म्हणजे कस्टमरला जसं पाहिजे तसं वेगवेगळे व्हरायटी आहे.
हां, वेगवेगळे.
ओके.
आणि असं काही नाही की हॅवीच रेंज, लो रेंज पण मिळू शकतो.
हं. Okay. Low, medium, high range सगळ्या प्रकारच्या क्लायंट.
सगळे रेंजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके. आणि क्वांटिटी भरपूर मिळेल. ह्या फक्त डिस्प्लेसाठी दाखवलेल्या व्हरायटी आहेत. यामध्ये जर तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी बघायची असतील, क्वांटिटी बघायची असतील तर शॉपला व्हिजिट. मटेरियल तर तुम्ही बघितलंय, मग लवकर येताय ना? कुठे यायचंय?
दिपचंद मार्केट, पहिला मजला, रामसुख मार्केट, रविवार पेठ, पुणे.